Hello guys, welcome back our new vlog. तर कलवा डॉन चाललाय हल्दीमध्ये नाचायला. मांडवात येऊन बघतो तर काय पाय ठेवा जागा नाही बापा, एवढी पब्लिक नाचायला लागली का सांगू तुम्हाला. आणि तेवढ्यात भेटलाय आम्हाला इथं बागड मोशा. यो बघ इथं कसा नाचते बाई, आम्हाला पण जागा ठेवून नाचायला. आणि इथे आम्हाला भेटलेले खत्री डान्सर, एक खारी सब पे भारी, ये है हमारी यारी. तो गाईज हमें फॉलो करते रहो. आणि घेतला खांद्यावर आणि काढला माझं काम. ये बालाला बोलतो, बाला थोडंसं थांब. चढला आता अंगात जोश, दाखवतो आमच्या आता कला. तारपाची म्युझिक हो, आमचा डान्स चाललाय होला होला. भाई पब्लिक एवढी होती तर नाचायला जागा पण. यो बघ कॅमेरामॅन कुठं राहिलाय, एकदम कोपऱ्यामध्ये उभा. आणि इथे गवत्या आलेल्या भारी, सगळे नाचतात एकदम जोशामध्ये. आणि मी इकडे आहे कुठे कोपऱ्यामध्ये, कारण की आता मला तयारी करायला लागणार आहे डान्सची, कारण की मी आहे कलवा डॉन. आणि ही डान्स बघा कशी करतात. थांबा मला आता शूज बांधून दे, थांब थांब, आता दाखवतो कला माझी. यो घे भाई गवत्या भाऊ. गवत्या भाऊ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या तीन तिगाडा काम बिघडा, पण इथं काम बिघडलेलं नाही, कारण की मी आलेले खाता खांद्यावरी. आणि भाऊनी.